नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया व्यापार संदर्भातली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याबरोबरच व्यापाऱ्यांना देखील मोठा फटका बसला आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा हा शेतकरी मानला जातो आणि त्या शेतकऱ्यावर संकट आल्यामुळे व्या कापड व्यापाऱ्यांना आता मोठा फटका बसला आहे. दसऱ्याचा सण एक दिवसावर असताना कोणताही शेतकरी कपडे घ्यायला तयार नाही किंवा मार्केटमध्ये यायला तयार नाही. यावेळी आमच्या प्रतिनिधी नागेश लांजे यांनी अहमदपूर शहरातील काही व्यापाऱ्यांशी संपर्क साधला आहे. पाहूयात क्षणचित्र.
तर आपल्यासोबत अ, कापड व्यापारी कासनाळे अण्णा आहेत, त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष चर्चा करूयात. एक दिवसावर दसरा आहे आणि मार्केटमध्ये तर पूर्ण मंदी दिसते, शेतकरी यायलाही तयार नाही. अ, काय सांगाल तुम्ही?
भारतीय अर्थव्यवस्था कणाच हा शेतकरी आहे. शेतकरी जग शेतकरी जगला तरच सगळं काही आहे. शेतकऱ्याचं सगळं जीवनमान शेतीवर अवलंबून आहे. यावर्षी भयानक पावसामुळे शेतकऱ्याच्या हातात काहीच आलेलं नाही. सोयाबीन गेलं, कापूस गेला, जी नगदी पिकं होती ती सगळी पाण्यात वाहून गेली. काढणीचा ख आता रान दुरुस्ती करायला सुद्धा शेतकऱ्यापाशी पैसे नाही, त्यामुळे बाजारात कसे येतील शेतकरी?
एक तर उद्या दसरा असताना सुद्धा आज मार्केटमध्ये पूर्ण शुकशुकाट आहे.
अजिबात शेतकऱ्याकडं शेतकऱ्याच्या तोंडावर आनंदी वातावरणच नाही. पेरणीच्या वेळेस पेरणी झाल्यानंतर महिना दोन महिने शेतकरी थोडं सुखावला होता, कारण पिकं फार चांगली होती. पण ह्या पाऊस ह्या दोन महिन्यातल्या पावसाने होत्याचं नव्हतं करून टाकून दिले. शेतकऱ्याच्या हातात आता अजिबात काही नाही. मनुष्य काहीतरी आणून खाईल, पण आता जनावराला काय खाऊ घालावं याची चिंता शेतकऱ्याला आहे. तर मायबाप सरकारने शेतकऱ्याकडे थोडं बघावं.
म्हणजे एकंदरीत प्रशासनानं लवकरात लवकर मदत कर
लवकरात लवकर शासनानं केंद्र सरकारची मदत घेऊन म्हणा किंवा राज्य सरकारची मदत घेऊन म्हणा, शेतकऱ्याला जगवलं पाहिजे.
तर शेतकरी हेक्टरी पन्नास हजार मागतायत आणि कुठं साडेआठ हजार प्रशासन देत आहे, तुम्हाला काय वाटतंय?
अन्याय आहे हा, अन्याय शेतकऱ्यावर अन्याय आहे. हे शासन स्वतःच्या स्वार्थासाठी काही निर्णय घेते असं मला वाटतं. केंद्र सरकारनं प- पंजाबला भरीव भरीव मदत केली, तशी महाराष्ट्राला करावी अशी आमची विनंती नरेंद्रभाई मोदी यांना आहे.
एकंदरीत मार्केटमध्ये सर्व मंदी असताना आता शेतकऱ्यालाही मदत करावी असं व्यापाऱ्यांना.
नमस्कार. सर्वप्रथम विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या दसरा असताना सुद्धा मार्केट विचित्र परिस्थिती आहे, कारण पावसामुळं सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल झाल्यामुळं शेतकऱ्याकडे कुठलाच पैसा नाही. तर एवढं मोठा हे सण असताना सुद्धा अं, शेतकरी किंवा कुठलाही अं, ग्राहक मार्केटला यायला तयार नाही. त्यासाठी अं, गव्हर्नमेंटने, शासनाने अ, जास्तीत जास्त भरीव मदत करून शेतकऱ्याला सहकार्य करावं, तरच कुठेतरी आपलं हे व्यापारावर सुद्धा म्हणजे काहीतरी थोडं हे होईल.
Marathwada live.